आता प्रसिद्धी खूप जास्त आहे. ते मित्र आताही सोबत आहेत का, किंवा त्यांच्यासोबत आता तुझं वागणं कसं आहे किंवा भेटणं आहे का किंवा?
हो, सेम जसे नाक्यावरती आधी होतो तसेच.
नाक्यावर भेटता का आता?
हो, नाक्यावर भेटतो ना, नाक्यावरती आजही आम्ही उभे असतो ना. पण आता काय आपल्याकडं रस्त्याचं काम एवढं चालू आहे की आम्ही नाक्यावर जास्त राहत नाही. आता आम्ही 3-3 वाजेपर्यंत रात्री जागे असायचो नाक्यावरती सगळे.
पण आता एक नॉर्मली रस्त्यावर उभं राहताना किंवा रस्त्यावरून चालताना पण तुला एक हे येत असं की आता कुठून फाईन येईल किंवा आपल्याला लोक खूप जास्त ओळखतात, मग ते कसं असतं की आपण आता टॅक्सीने जाऊया, आपण आता कॅबने जाऊया. सो एक नॉर्मल माणसासारखं जाणं होतं का कुठे किंवा नाक्यावर उभं राहणं होतं का?
हो, बाईकवर जातो, रिक्षाने जातो, रिक्षाला हात दाखवतो, थांबत पण नाहीत काय काय.
मग रिक्षा. <laughs>
अरे रुक ना, अरे नाही बाबा. मग आमच्याकडे ते बोलत, अरे मग मालूम है क्या कोण आहे बेटा उसको.
हा.
थांब थांब, परत येणार नाही तो आपल्याकडे.
<laughs>
म्हणजे ते अजूनही तसंच चालू आहे की सकाळी उठलो, ब्रश केला,
ब्रश केला, आता मध्ये 1.5 वर्ष तेच गेली. चाय उडवला, खारी सांडली, अरे कडके मी आटा गेला यार.
चहा बुडवली, खारी कडकी में आटा गिरा, भेटलो,
पण मला असं वाटतं की ते आता परत एकदा तो डायलॉग व्हायला हवा.
वा वा.
अरे कुठला, अरे आता मला मी सकाळी काय अशी एक रील बघितली, त्यात लिहिलं होतं की माझ्या वयाची मुलं, मग त्यांचं असं एक रील होती,
ते झालंच पाहिजे.
हा.
ते गर्लफ्रेंड सोबत फिरतायत, त्यांची गाणी बिणी वाजतायत आणि मी असं होतं खाली, सकाळी उठलो, चाय प्यायलो, खारी बुडवली, चाय सांडली, यार कडके मी आटा गेला, लादी पुसली, बाहेर आलो. बाहेर जाणार लोकांनी विचारलं, अरे काय बोललो काम पे जा रे, व्हेरी गुड व्हेरी गुड. ते लोक संध्याकाळी कामावून आले, मी नाक्यावरच उभा, अरे भाई लोक आगे, व्हेरी गुड, खाना वाना खा. अशी 7-8 वर्ष निघून गेली. परत सकाळी उठलो, चहा घेतली, खारी बुडवली, चाय सांडली, अरे यार कडकी मी आटा गेला. असे करता. आणि हे ऑन the spot, म्हणजे त्याच्या आदल्या रिहर्सल दिवशी तयार केलं होतं मी की कडकी मी आटा गेला आणि सकाळी उठलो, चाय बुडवली, खारी झाले यार. आपलं होतं ना कधी कधी सकाळी आपला मूड असतो चांगला की आज आपला चहा प्यायचीच आहे आणि ती काहीतरी गडबड होती आपली चहा कॉफीची किंवा, तर तसं झालं ते. आणि मी ते म्हटलं करूया, आणि ते दादा नायक, दादा प्रचंड खुश झाला. दादा बोला हे कर, दादा बोला हे कर, चांगला आहे. आणि त्या बिचार राख्याचं नाव आलं, तर राख्या बसला.
म्हणजे हे नेहमीच जे होतं ते तुला आधी फक्त स्पॉन्टेनियसली तिथे आठवलेलं आणि ते तू असं केलं.
हा नाही, मी काय करतो म्हणजे मम्मी करायचो, लेखक तर द्यायचे सगळे लोक, त्यांचं क्रेडिट आहेच, पण मधल्या मधल्या असं वाटायचं की हे वाक्य समजा माझ्या लक्षात नाही राहिलं, बरेच वाक्य लक्षात नाही राहायची, पण हे नाही राहिलं तर मी तर मला काहीतरी माझ्या पद्धतीने सोपं करून भरता येईल.
अगदी. पण तुझ्या बऱ्याच स्किटमध्ये राख्याचा उल्लेख होतो, म्हणजे ते झालेलं आहे आधीपर्यंत. हा राख्या कोण आहे नेमका?
राकेश माझा खूप चांगला जवळचा मित्र आहे. आम्ही गेली 15-16 वर्षापासून आम्ही एकत्र आहोत. म्हणजे 20 रुपयांपासून ते आता मी जी काही गाडी घेतलेली आहे, आमचा प्रवास आहे तो त्याने सगळ्या डोळ्यांनी बघितलेला आहे. ते तसे मित्र आहोत आम्ही. त्यामुळे आणि राकेश हा चांगला ॲक्टर आहे, काही गोष्टी त्याच्याकडनं मला शिकायला मिळतात आणि चांगला मित्र आहे. म्हणजे बराच माझ्या इंटरव्ह्यूमध्ये आणि शोमध्ये त्याचा उल्लेख आहे.
हो.
तर ती त्याची गंमत आहे. सकाळी उठलो, चाय बुडा, <laughs> मेरा नाम लिहा तुम्ही. अरे म्हटलं आता कोणाचं नाव घ्यायचंच होतं ना, मग तुझं नाव घेतलं.
तुझं नाव.
आताचे प्रोजेक्ट येत आहेत जे सांगितलंस तू ते आहेत. आधीचा तुझा सगळा महाराष्ट्राच्या हास्य जत्राचा प्रवास किंवा हास्य सम्राटपासूनचा आहे. बॉलिवूड किती खुणावतं, त्याबद्दल काय विचार करतोस? काय ऑफर्स आल्या आहेत?
मला ना मी असं नेहमी असं वाटतं की ना, आपण ज्या इंडस्ट्रीत काम करतो, आपली जी इंडस्ट्री आहे तिथे आपण अगदी अगदी पक्क व्हायला पाहिजे आता. मग ते होणार की अरे तो तिकडे फेमस आहे किंवा त्या रिजनलमध्ये तो चांगलं काम करतो, तिकडचा मोठा ॲक्टर आहे तो, तर मग ते पुढे जाऊन तुम्हाला त्याची ट्रीटमेंट किंवा तसे रोल मिळतील. तर मी असं ठरवलं की आधी आपल्या इंडस्ट्रीमध्ये आपण छान काम करू, मस्त सेटल होऊया, मग पुढचा विचार. कारण ते आपोआप सर्कलमध्ये पसरतात ना की अमुक अमुक नट आहे, अमुक अमुक ॲक्ट्रेस आहे, चांगलं काम करते किंवा चांगलं काम करतो, तर ते वेगळा रिस्पेक्ट पण मिळतो.
बरोबर.
असं माझं
पण असं असं होतं ना, बरेच जण सांगतात इंटरव्ह्यूमध्ये की नाही, बॉलिवूडमध्ये राहिलं काम किंवा तिथून आम्हाला ऑफर येत नाही, असं कुठेतरी एक मराठी म्हणून साईड ट्रॅक केलं जातं बॉलिवूडमध्ये. तसं तुला काही वाटतं का की कॉन्फिडंट आहे?
मला कधीच असं झालेलं नाही, पण मला खूप काम आहे, तिकडनं फोन येतात मला. <laughs>
मग आम्हाला कधी बघायला मिळशील तू एखाद्या बॉलिवूडच्या
ड्रॉवर ड्रॉ
आता मी एक माझा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आयुष शर्मांसोबत मी एक फिल्म करतोय, ती झाली आता.
फिल्ममध्ये? हो.
आणि मागे एक मी आता वेब सिरीज केली राजकुमार हिरानी सरांच्या प्रोडक्शनची, त्याच्या पहिल्या एपिसोडमध्ये मी आहे.
लॉक गेलंय ते.
आणि एक मागे 2 वर्ष आधी एक वेब सिरीज केलेली मी, त्या जावेद जाफरी सर आहेत, त्यांच्याबरोबर मी काम केलं होतं, ते पण आता लाईनअपला आहेत. तर म्हणजे ती आधीची कामं आपली थोडी थोडी ते आता रिलीजवर आहेत.
पण मग
पण
आणि देवा केलेली ती जस्ट त्याच्यासोबत.
हो.
पण आम्हाला असंही कळलंय की तुला साऊथचे वेध जास्त आहेत, त्या दिशेने तुझी वाटचाल पण सुरू आहे.
नाही, हा आता मी तेच बोलणार का माहितीये, कारण मी फोन केलेला गौरवला फोन करते, मला अमुक अमुक एक याच्यासोबत एपिसोड करायचा आहे म्हणून मी एका कलाकाराला फोन केलेला. असं बोलता बोलता आमचं बोलणं झालं, मी गौरव हा हे छान करेल म्हणून मी तुला पण फोन केला आणि तू म्हणालास करूया. पण त्यावेळेला समोरून मला असं सांगण्यात आलं कदाचित तो आता हाताला मिळणार नाही. म्हटलं का? तू हास्य जत्रा सोडल्यानंतरची गोष्ट.
हा,
तो सध्या साऊथमध्ये काम पाहतोय, साऊथमध्ये तो बिझी आहे, तिथे कॉन्टॅक्ट करण्यात. आणि <laughs> तर हे नेमकं काय आहे?
साऊथ म्हणजे साऊथ मुंबईला असेल, मी इकडे
वा.
आपल्या साईडला वळीला इकडे तिकडे असेल. नाही, मी जेव्हा माझ्याकडे काम नव्हतं तेव्हा मी बऱ्याच ठिकाणी कॉन्टॅक्ट करत होतो, मोठ्या मोठ्या ठिकाणी किंवा इकडे माझ्या पद्धतीने. आणि बरेच जण म्हणतात की तू दिसतो पण थोडासा लुक वाईज, तर ते कॉन्फिडन्स पण येतो ना आपल्याला.
बरोबर.
तर म्हटलं चला आपण प्रयत्न करायला हरकत नाही. प्रयत्न करत होतो, पण मी तेच अगेन तेच म्हटलं ना की आपल्या इंडस्ट्रीत आधी फर्म होऊया, मग ते बरोबर सगळीकडे, जसं आता सिद्धार्थ जाधव सर सगळीकडेच कामं करतात ना,
बरोबर. बरोबर.
तसं जरा म्हटलं डोक्यात आहे, पण ते होतं तेव्हा चालू आहे. आता
म्हणजे साऊथमध्ये जाणार आहेस तर?
आता ऑफर आली तर डेफिनेटली जाऊया ना.
म्हणजे रुमर्स खरे आहेत तर.
नाही, रुमर्स नाही, मी आपला काही जर मित्रांना सांगत असतो की मी प्रयत्न करतोय किंवा हे करतोय, अजून प्रोजेक्ट कुठला आलेला नाही, प्रयत्न चालू आहे.
ओके. पण आता मी या रुमर्सवरून आठवलं की तुला तुझ्याबद्दल काही ऐकलेले रुमर्स जे तू ऐकले असशील ते आम्हाला सांगावेसे वाटतील, तर तुला काही ऐकलेस का रुमर्स आजपर्यंत तुझ्याबद्दल?
आणि त्याच्यात गंमत वाटलीये तुला असे काही?
काय गंमत वाटली असेल?
अरे हे काय काय काहीही बोलतात, असं काय?
की अरे हे कधी झालं? कारण कधी कधी कलाकारांनाच माहिती नसतं आपल्या बाबतीत हे कधी झालं.
नाही, मला आठवत नाही माझ्याबद्दल असं काय झालं असेल.
मला हे विचारायचं आहे की प्रभाकर मोरे चिपळूणचे आणि हे प्रथमेश आणि हे रत्नागिरीचे, रसिका वेंगुर्ल्याची, तर तुझं गाव कोणतं आहे?
रत्नागिरीचे.
तुझं गाव अजूनपर्यंत आम्हाला कळलेलं नाही.
मी हो, मी बघा, मी
आणि तू गावाला जातोस का आणि गावच्या माणसांची काय रिॲक्शन आहे? मुंबईच्या माणसांची रिॲक्शन माहिती आहे आम्हाला, पण गावच्या तुझ्या प्रॉपर गावच्या माणसांची काय रिॲक्शन?
मुंबईतला, फिल्टरपाड्याचा माझा जन्म, अंधेरी कूपर हॉस्पिटल हे माझं जन्मस्थान आहे. मी मुंबईतला आहे. तसं आईकडचं गाव आमचं संभाजीनगर, औरंगाबाद संभाजीनगर, सिल्लोड तालुका, सारोळा गाव, अजिंठा रोडला. बाबांकडचं बुलढाणा. तिकडे बाबाच मुंबईला आले, मग ते काय गेले नाही गावाला, मग तेच मुंबईला होते. मग आम्ही आईच्या गावाकडे जास्त, मग तिथेच जातो आम्ही. तर तेच आता माझं गाव आहे. सिल्लोड माझा तालुका आहे, संभाजीनगर जिल्हा आहे आणि सारोळा म्हणून खेडेगाव आहे. ते आमचं गाव, तिकडे आमचं घर आहे, छोटीशी शेती आहे आणि जात असतो आम्ही तिकडे दरवर्षी. म्हणजे आता मी गेली 2 वर्ष गेलो नाही मी.
मी तर आजपर्यंत कोकणीच समजत होतो, मला तर आज कोकणीच वाटत होतं आजपर्यंत.
हा, हा, सगळी मित्रमंडळी तीच आहे ना, सगळीच आपली.
तर तीच लँग्वेज, तीच थोडंसं टोन तोच येतो बोलण्यात.
हा हा
तुझ्या भाषेचा जो हे आहे, लहेजा आहे, तो पूर्णपणे कोकणी माणसाचा कसा मराठी असतो
हां.
हा, मग आता काय काय लोकांना तर माझं मराठी मराठीच वाटत नाही, पण माझा आज मला खूप कौतुक वाटलं की तुम्हाला असं तरी वाटलं निदान, नाहीतर लोकांना असं वाटतं की हे मराठी म्हणजे कुठलं मराठी आहे, स्वतः तयार करतोस, मला असं वाटत होतं.
तसा आहे. त्यामुळे तू कुठे संभाजीनगरचा असेल.
पण thank you.
<laughs> मुंबईचं मराठी म्हणजे फिल्टर पाड्याला.
मुंबईचं मराठी हा म्हणजे.
मुंबईचं मराठी.